हा आपल्या पाटापासून तर धनवाडीच्या सा इकडचा जो साडेतीन किलोमीटर पहिल्या टप्प्यामध्ये आणि हा दीड कोटीचा रस्ता खरंतर मागच्या पी एम जे एसवायमधला हा रस्ता झाला होता पण त्याची क्वालिटी नव्हती ती क्वालिटी नसल्यामुळे त्याचा अतिशय बेकार रस्ता झाला होता अतिथे उत्कृष्ट दर्जाचा रस्ता झाला होता आणि त्यामुळे त्याच्यावर सातत्याने गड्डे पडले आता ठेकेदाराला आधीच हिंड दिली आहेत की व्यवस्थित चांगला रस्ता झाला पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेलाही विनंती केली आहे की के आपण स्वतः त्या लक्ष रस्त्याकडे लक्ष ठेवा आणि चांगला रस्ता करून घ्या आम्ही कामं मंजूर करून आणतो निधी मंजूर करून आणतो इंजिनियर टेंडर बनवतात ठेकेदार काम घेतो ठेकेदारचं काम झालं की इंजिनियर त्याचं बिल देतो आणि ठेकेदाराला पैसे भेटतात व काम खराब झालं तर मात्र त्याचा दोष हा आमदाराला लागतो आणि त्याच्या सर्वात जास्त शिवाय आमदाराला खाव्या लागतात म्हणून आम्ही सातत्याने ज्या गावात जातो त्या गावातल्या जा कामाच्या ठिकाणी हेच सांगतो की आपण स्वतः त्या कामावरती लक्ष ठेवा आमदार प्रत्येक कामावरती लक्ष ठेवू शकत नाही जाता येताना आमदार सुपरविजन करतात पण कम्प्लीट रस्ता होत असताना जाणाऱ्या एका आपल्या गावातल्या व्यक्तींनी जर लक्ष ठेवलं तर ठेकेदाराला वाटतं की कोणाचं तरी या कामावरती लक्ष आहे आणि तो ठेकेदार चांगल्या पद्धतीचं काम करून घेतो म्हणून मी आपल्या सर्व जनतेला सांगणार आहे की आपल्या थोप्या तालुक्यामध्ये आतापर्यंत सव्वा दोनशेची हा चार महिन्यात सव्वा दोनशे कामांचं भूमिपूजन झालं अजून जवळपास चारशे कामं ही ग्रामीण भागाची त्यांचं भूमिपूजन व्हायचं बाकी आणि ते टप्प्याटप्प्याने होतंय जसे जसे वर्कआउटर होतं तसे तसे, तसे आम्ही कामं मंजूर हो करतोय आणि एवढं सर्व पाचशे सातशे कामांवरती आम्ही लक्ष ठेवू शकत नाही म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो सर्वसामान्य माणसांना की त्यांनी आपलं स्वतःचं काम समजून या कामावरती लक्ष ठेवावं काम खराब होत असेल तर तातडीने मला फोन करावा किंवा आमदार ताईंना फोन करावा किंवा त्यांचे पी जे आहे गणेश भोटे यांना फोन करावं जेणेकरून आपल्याला ते काम क्वालिटीचं झालं पाहिजे नाहीतर काय होतं आपण दुर्लक्ष केलं त्या रस्त्यावर आपल्याला सातत्याने वापरावं लागतं एक रस्ता झाल्यानंतर पुन्हा त्या रस्त्यावरती तीन वर्षांनी पैसे येता म्हणजे तो रस्ता जर खराब झाला तर तीन वर्ष आपल्याला त्याचा त्रास सहन करावा लागतो आणि तो त्रास सहन करायचा नसेल तर थोडं त्या त्या आपण त्याकडे लक्ष ठेवतो शकतो तसं शेतकरी बांधवांनाही सांगेल की आपण चाऱ्या ज्या पाडतो रस्त्याच्या याच्या साईडने पाणी निघून जाण्यासाठी त्या चाऱ्या तशाच राहू द्या काही वेळेला शेतकरी बांधव थोडं पुढे सरकतात आणि त्याचा आऱ्या बुजून टाकतात आणि मग ते पाणी बाहेर निघत नाही आणि ते पाणी इकडे राहिल्यानंतर तो रस्ता आपोआप त्या ठिकाणी खसतो दुर्दैवाने या चोपडा तालुक्यामध्ये काळी माती असल्यामुळे काळी माती चांगलीच आहे पण या रस्त्याच्या दृष्टिकोनातून ती खराब असते काही माती असलं की तिथे रस्त्या लवकर खराब होता म्हणून या ठिकाणी रस्त्याला पाणी निघाल्यासाठी गरजेचं असतं पाणी निघण्यासाठी आपण त्या ठिकाणी ह्या साऱ्या करतो आहे मी शेतकरी बांधवांना हीच विनंती करेल की साऱ्या राहू द्या जेणेकरून आपला रस्ता चांगला राहील आणि आपल्याला ही सुविधा उपलब्ध होणार आहे दीड कोटीचा हा पहिल्या टप्प्यातला रस्ता आहे त्यानंतर चोपड्या गावापासून जे मध्ये आपण टर्न करतो तिथून कॉन्क्रिटीकरांचा रस्ता काटापर्यंत आणि दोघं साईडला गटरी या पद्धतीचं ते काम मंजूर आहे आणि राहिलेला उर्वरित जो रस्ता आहे दीड किलोमीटर पुढचा हा सुद्धा मंजूर आहे येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये त्या ठेकेदाराला सांगितलं त्याची वर्क ऑर्डर व्हायची राहिली तर तो, तो म्हणला साहेब पंधरा वीस दिवसात वर्क ऑर्डर होईल ते झाल्याबरोबर राहिलेला टप्पा सुद्धा पूर्ण करून संपूर्ण काम येणाऱ्या मार्चच्या आधी आपल्याला पूर्ण करायचं जेणेकरून धनवाडीवाल्यानं दिवाडीच्या पुढे असलेलं कोळंब आहे कठोर आहे बाकीचे संतपुल आहे तिगीचारी गावांना त्याचा फायदा होणार आहे आणि जी सुविधा द्यायची ती सुविधा देण्याचा आपला प्रयत्न आहे आणि यावेळेला ठेकेदारांना स्ट्रिक्टली वॉर्निंग दिलेली आहे तुम्ही आमच्याकडे काम घ्याल तर काम क्वालिटीचं लागेल कुठेही काम खराब केलं तर तुम्ही तुमचा विचार करून ठेवा या पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे आणि मला माहिती आहे की चांगल्या पद्धतीने काम होईल आता तालुक्यामध्ये सर्वीकडे डांबरी कामं सुरू झालेले आहेत डांबरी कामं काम जी राहिलेली ती येणाऱ्या अजून महिन्या दीड महिन्यामध्ये जोपर्यंत आचारसंहिता लागते तोपर्यंत बहुतेक सारी डांबरी कामं आपली जी ती वेगात सुरू होतील ज्यांच्या वर्कआउट झाले ते सुरूच होतील आणि ज्यांच्या वर्कआउट झाल्याने दुर्दैवाने ते नंतरच्या टप्प्यामध्ये मार्च नंतर मग ते आपल्याला कामं सुरू करावे लागते चोपड्याच्या जनतेच्या आशीर्वादाने आम्ही हे सारे कामं करतोय आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने जास्त कामं तालुक्यात येत आहेत त्यांच्याचप्रमाणे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पाटील पवार आणि त्याचप्रमाणे आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब मा आपले जडल्याचे पालकमंत्री महोदय आदरणीय गिरीश भाऊ महाजन आणि आदरणीय अनिलदादा पाटील यांचंही सहकार्य आपल्याला लाभत आहेत आपल्या आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब आपले जे मंत्री महोदय यांनी तर सव्वा दोनशे कोटीचा पेजेल योजना आपल्या तालुक्याला दिले त्याचेही कामं चालू आहे प्रगतीपथामध्ये आहेत आणि मार्च आधी तेही कामं कसे लवकरात लवकर पूर्ण होतील त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे हजार अकराशे कोटीचे कामं ऑलरेडी मंजूर आहे आणि अधिवेशनामध्ये सुद्धा आपल्याला एकशे तेवीस कोटी रुपये मंजूर झाले आणि ती कामं सातत्याने प्रगतीपथावरती आहे आणि भविष्यात तुम्हाला त्याचा समोर संपूर्ण रिझल्ट समोर हो